निशाण सज्ज, गाड्या सज्ज, सुट्टी मेकर सज्ज. सुटला गट क्रमांक या मैदानातील एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. सुंदर अशा सात गाड्या पळत आहेत आणि सात गाड्यांमध्ये कोण होतोय सेमीला पात्र? पड्याल सुंदर, आड्याल पक्षा पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी आणतोय सनी आणि पड्याल शुभम. अतिशय सुंदर. आताचा निकाल पंच. गट क्रमांक एकतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पली गाडी पैलवान विश्वजित आबा मधने निरावागज या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सनी ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. रुद्रा सेठ आंबेकर, बबलू सेठ मोडक, वडकी पुणे यांच्या ठिकाणी पक्षापाला आणि त्याच्या जोडीला मिथुन सेठ वारे, बंटी सेठ वारे.